शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, हापूस आंब्याला हापूस आंबेच लागतात, लिंबूला कधी येत नसत्या. पैलवानाच्या घरामध्ये पैलवानच तयार होतो. जयदीप पठारे हात वर करा. युवराज पठारे यांचा पट्टा शिवछत्रपती कुस्ती संकुल पारनेर आणि हर्षल उर्फ गोल्या दिवेकर, स्वर्गीय रुस्तमंद हरिश्चंद्र बिराजदार कुस्ती केंद्र पारनेर, संदीप कावरेचा पट्टा 5000 रुपये इनामावरती कुस्ती लागते. एक चांगली कुस्ती. फक्त सरपंच कुस्ती सोडू नका आता हँडलवरची.
गोकुळ शेठ काकडे यांची कुस्ती, या कुस्तीला 1000 रुपये. माजी सरपंच गणेश गवळे यांचे 1000 रुपये. विजू वाघमारे यांचे 100, लाला धोंडे यांचे 200. पैसे गोळा करून घ्या गणेशराव.
बक्षीस जमा करा लगेच.
7000 रुपये इनामाची कुस्ती चालू आहे. पहिला गाव खेळ करा, कुस्ती सोडली जाणार नाही. खेळ करा, कुस्ती सुटली जाणार नाही.
कुस्ती सोहम शेळके, प्रतीक रोहोकले. चला पहिला आखाड्यावरती या. रवींद्र जगताप 100 रुपये. शबास शबास हर्षल, शबास जयदीप, शबास. समोरून खेमीची पकड युवराज पठारे यांचे चिरंजीव जयदीपची. समोरून खेमेची पकड धरली जयदीप पठारेना.
गोंड पाटील फेकते राव.
छातीचा बोजा पाठीवर टाकतोय आणि कब्जा घेण्याच्या तयारीमध्ये जयदीप पठारे आणि हर्षल दिवेकर तोच त्याच टोला मुलाचा. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादा असं तयार करावं का सगळ्या डेअरीला घालायचं, सगळेच बँकेत ठेवायचंय?
तिकडे.
या मैदानातून काय आदर्श घ्यायचा तर आपल्या घरामध्ये एखादं पोरग चांगलं तयार करा. काळाची गरज आहे. येणारी पिढी सशक्त व्हायला पाहिजे, सबल व्हायला पाहिजे, निरोगी व्हायला पाहिजे, निर्व्यसनी व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी हा टास आहे.
माणिक पेटे आम्हाला खाली.
सोहम शेळके, प्रतीक रोहोकले. चला आखाड्यावरती या. सोहम शेळके, प्रतीक रोहोकले, प्रतीक रोहोकले.
चला धोबी धोबी मारण्याचा प्रयत्न आहे पिवळ्या शर्टाला, उठ की जरा तिकडल्या बाजूला. आणि कब्जा घेतलेला आहे हर्षल दिवेकरना आणि हाताचा घुटना मानेवरती ठेवतोय हर्षल दिवेकर. पारनेरला सराव करणारा महाराष्ट्र चॅम्पियन पहिला संदीप कावरेचा पट्टा आणि लाल चड्डीचा शिवछत्रपती कुस्ती संकुला सराव करणारा पहिला युवराज पठारेंचा चिरंजीव आहे.
चड्डी नको धरू रे, चड्डी नको धरू.
सहारे कितने भी मजबूत क्यों ना हो, एक दिन टूट ही जाते. त्याच्यामुळं स्वतःच्या पायावरती मुलांना उभं राहायला शिकवा. कुबड्या किती महागाच्या असल्या तरी तो दुसऱ्याचा सहारा असतो. श्वास घुटना ठेवतोय आणि एक चाक मारण्याच्या तयारीमध्ये हर्षल दिवेकर. आणि आता खाशाबा वैभव पिक्चर येणार आहे, नागराज मंजुळेंच्या द्वारे निर्मित आहे. पुढच्या 2 महिन्यामध्ये तो लॉन्च होईल. त्याच्यामध्ये सुद्धा या हर्षलनं काम केलेलं आहे. पहिलवान आज कोणत्या क्षेत्रामध्ये कमी नाही.
ए सूरज धर.
समाजकारण, अर्थकारण, धर्मकारण, राज्यकारण, क्रीडा, साहित्य, शिक्षण, नाट्य सर्व क्षेत्रामध्ये आज पहिलवान पुढे आहे. या मैदानातून काय आदर्श घ्यायचा तर आपल्या घरामध्ये एखादा पैलवान तयार करा. कुणी म्हणत असेल ना माझ्याकडे एवढं आहे तेवढं आहे आणि त्याला काही कमी आहे, रावणाची सोन्याची होती तरी पुरली नाही, आपली तर एकरा 2 एकराची असते. त्याच्यामुळं आपली पोरं मनानं, मनगटानं, मेंदूनं मजबूत करा. येणारी पिढी सशक्त व्हायला पाहिजे, सबल व्हायला पाहिजे, निरोगी व्हायला पाहिजे, निर्व्यसनी व्हायला पाहिजे.
उठू नको वर होऊन.
त्याच्यासाठी अट्टाहास आहे. पैसा कुठे आणि कसा खर्च करावा याची जाण आणि भान असावं लागते. विजय भाऊ वाघमारे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 100 रुपयाचं बक्षीस आलं आहे. धन्यवाद वाघमारे साहेब. शबास गोल्या, चड्डी नाही करायची, गोल्या चड्डी नाही करायची. चला सोहम शेळके आलेला, राजेंद्र शेळकेंचा चिरंजीव प्रतीक रोहकले गुरुकुल कुस्ती संकुलाचा आलेला आहे. कुस्ती सोडवली जाणार नाही. हँडलवरची कुस्ती काही होता सोडूच नका, काय होत नाही. परवा लोणीकरला संदीप बाप्पा बोंडेने 25-25 किलोची पोरं 1.5 तास लढवली. कोणाला माहिती असेल तर अनिल साबळेला फोन करून विचारा. 1.5 तास लढवली 25-25 किलोची पोरं. इनाम होता 18,000 रुपये. जरा कळू दे की जरा लढायचं कसं, धमाकासाची कुस्ती असते. पाहुणा रावळा असलं म्हणून थापटाकून सोडायचं बरं नाही ते. पोरांना हरणं काय असतं, जिंकणं काय असतं हे कळू द्या, कारण हरल्याशिवाय कळत नाही जिंकायचं कशासाठी असतंय. या मैदानातून काय आदर्श घ्यायचा तर तो घ्या. कुस्त्या सगळी आणि इकडं एक चाक मारण्याचा प्रयत्न प्रकाश गुंड यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कमिटीसाठी 200 रुपयाचं बक्षीस आले आहे. हँडलवरच्या कुस्त्या चालवलेल्या 5000 रुपये इनामावरती ही कुस्ती आहे. आणि बाबुर्डीकरांनी यावर्षी मनावरती घेतलं आणि नेटक्या 22 कुस्त्या जोडलेल्या आहेत आणि इतर पैलवानांच्या कुस्त्या जोडलेल्या आहेत. चांगल्या ठिकाणी पैसा खर्च करता हे सत्पात्री दान आहे. दानाचे अनेक प्रकार आहेत. दान देणारा श्रेष्ठ असावा लागतो आणि घेणारा असावा लागतो. शबास. बराच वेळ झाला कुस्ती खाली चालू आहे. पंचांना तो अधिकार उठून लावू शकता. पंच हा परमेश्वर असतो. परमेश्वराचं टिपान बदलत नाही. लढू द्या, लढू द्या. हा, दररोज लढतात
पॉईंटवर घेऊ कुस्ती.
ठीक आहे.
2 मिनिटात गणेश गणेश वस्ताद वरती या.
गणेश जाधव सर, गणेश या आखाड्यावरती या. येणास कुस्ती कोच गणेश जाधव सर.
पॉईंटवर कुस्ती आहे. एक पॉईंट घेतला.
जो पहिला पॉइंट प्रॉपर कंट्रोल पाहिजे. चला, बाहेरचा पॉइंट दिला जाणार नाही, चड्डी धरायची नाही.
ओ फिरते राहा पंच.
स्पर्धेतला डाव नाही तर गुण दिला जाईल. हलगीवाले वाजव आता.
खाली बस, खाली.
शबास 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 जयदीप. आतमध्ये घ्या कुस्ती, बाहेर पळू नका. शबास. मध्ये घ्या. सोड. धन्यवाद.
पंच.
एक विनंती सरपंच, इथली सगळी पोरं खाली बसून ये, बसा खाली. ते पिवळा शर्ट बाहेर ये, बाहेर ये, चल
बस खाली, बस खाली, बस.
फोटोग्राफर ये बाहेर ये.
या ठिकाणी पंचांना विनंती आहे, आता पोरांच्या कुस्ती झाल्या, चालू झाल्या, एवढ्या पंचांची गरज नाही.
ये भैया, चल खाली.
काही पंच आराम करा, काय अडचण नाही, परत बसा, परत या वरती.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
काही जण आराम केला तरी चालेल.
5 कुस्त्यांना एक पंच ठेवा, पुढच्या 5ला एक ठेवा, पुढच्या 5ला एक. 22 कुस्त्या आहेत आपल्याकडं.
पुढं बघ, पुढं बघ, पुढं बघ.
शबास.
एवढं
कब्जा येतोय दिवेकर, दरम्यान कुस्ती कडेला गणेश जाधव तिथं पंच. ए गोले सोडकी, ते बी काही कमी नाही, ते बी लई चिवाळ आहे. करा टाळ्या दोन्ही पोरांसाठी जोरदार पुन्हा एकदा.
कशी आहे ते गुटगुटीत तब्येतीचे आहेत का नाही? वाटत नाही का की आपले पोरग असं असावं?
हो, फिरते राहा पंच.
सगळे डेअरीला दूध घाला, पण पोराचा पायात पाय गुंतून पडते. बाप सांगतो आता 50 लिटर झालं, 2 वर्ष घेतो 100च करतो, पोराच्या पायात पाय गुंतून पडते. काय करायचं स्टडीला? अशा उघड्या तिजोऱ्या तयार करा. पोरग कुणाचं? पैसे फिटले का आणि कशासाठी जगायचं हे ठरवून घ्या मैदानात. नाही तर सगळी माणसं सांगतात माझ्याकडे एवढी इस्टेट आहे, तेवढी इस्टेट आहे, आणि पोरग पार मरायला लागले. बापरे. आणि.